नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत आदरणीय तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली उद्या नाशिक येथे आंदोलन जे आहे हे मोठ्या प्रमाणावर प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी जमणार आहेत. मात्र पाहू शकता, आज जे निवडणूक आयोगामार्फत, राज्य निवडणूक आयोगामार्फत जी पत्रकार परिषद घेण्यात आली याच्यामध्ये त्यांनी आचारसंहिता आजपासून लागू करण्याची बाब जी आहे ही सांगितलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीअंतर्गत जी आदर्श आचारसंहिता जी आहे नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी लागू करण्यात आली आहे. आता याचा अर्थ पाहू शकता, बहुतांश प्रशिक्षणार्थींमध्ये कन्फ्युजन निर्माण झालेलं आहे की नक्की जी उद्याचं जे आंदोलन आहे हे होणार आहे किंवा नाही. तर याबाबत पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा त्याचबरोबर बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे की आंदोलन जे आहे ठरलेल्याप्रमाणे वेळेवर आणि त्याच पद्धतीने पार पडणार आहे. मात्र याबाबत आपण डिटेलमध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये जे आंदोलन घेतलं जातं हे कशा पद्धतीने घेतलं जाऊ शकतं याबाबतची जी कोड आहेत, कोड ऑफ कंडक्ट म्हणू शकता, तर ते कसे आहेत डिटेलमध्ये जाणून घेऊयात. थोडक्यात असा हा व्हिडिओ असणार आहे, जास्त मोठा नाही आहे. आंदोलनाबाबतची फक्त अपडेट आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर पाहू शकता या पद्धतीने जेव्हा जे आंदोलन घेतलं जातं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी रोजगारासाठीची मागणीसाठीचं हे आंदोलन आहे. तर हे आंदोलन घेताना काय लक्षात ठेवणं आवश्यक आहे, तर महत्त्वाचे मुद्दे, आचारसंहिता लागू असताना अशा आंदोलनाबाबत काय काय नियम आहेत याची माहिती आपण जाणून घेऊयात. तर ह्या आंदोलनाचा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नसावा. आता एक महत्त्वाची माहिती इथे मी सांगू इच्छितो, पाहू शकता याबाबतचं जे आंदोलनासाठीचं जे यामध्ये अनुमती आहे, परमिशन जी आहे, थोड्या अगोदरच मला वाटते 12 ते 1च्या दरम्यान आदरणीय तुकाराम बाबा यांनी घेतलेली आहे. त्यामुळे पाहू शकता परमिशन, पोलीस परमिशनसुद्धा या आंदोलनासाठीची मिळालेली आहे. त्यामुळे जो महत्त्वाचा अडसर होता तो सुद्धा दूर झालेला आहे. आता यामध्ये पुढे काय म्हटलंय, तर कोणत्याही राजकीय पक्षाशी तुमच्या आंदोलनाचा संबंध नसावा. त्याचबरोबर आंदोलनाचा हेतू फक्त रोजगार मागणी असावा, निवडणुकीवर परिणाम करणारा नसावा. तर आपला जो आंदोलनाचा हेतू आहे फक्त रोजगार मागण्यासाठी आहे, त्याच्यावर कोणत्याही पद्धतीने निवडणुकीवर परिणाम होणारा नाहीये. त्याचबरोबर स्थानिक प्रशासनाची परवानगी असणं आवश्यक आहे. तर पाहू शकता आपली जी स्थानिक प्रशासनाची परवानगी आहे, पोलीस प्रशासनाची, ही घेतलेली आहे आणि परवानगीसुद्धा मिळालेली आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी, कलेक्टर किंवा जो जिल्हा पोलीस अधीक्षक SP यांच्याकडे अर्ज करून आंदोलन, धरणे मोर्चा इत्यादीसाठी परवानगी घेणं आवश्यक आहे. तर या पद्धतीची परवानगीसुद्धा जी आहे आदरणीय तुकाराम बाबा यांनी घेतलेली आहे. त्यामुळे हा सुद्धा अडसर जो आहे हा दूर झालेला आहे.
त्यामुळे आचारसंहितेच्या काळात सार्वजनिक सभा आणि मोर्चांवर नियंत्रण असतं. त्यामुळे पाहू शकता ही जी आंदोलन तुम्ही करणार आहात हे शांततामय पद्धतीने घेणं आवश्यक आहे. म्हणजे घोषणाबाजी असेल, रस्ता बंद असेल, सरकारी कार्यालयात प्रवेश असेल, अशा कृतींवर बंदी ठेवली जाते. त्याचबरोबर फक्त निवेदनं, बॅनर, पोस्टर आणि शांत बसणे या पद्धतीने आंदोलन जे आहे हे केलं जाऊ शकतं. राजकीय व्यक्तींना यामध्ये सहभाग करून घेतलं जाऊ शकत नाहीये. त्याचबरोबर निवडणूक आयोग ते राजकीय कार्यक्रम समजू शकतं. तर अशा पद्धतीने पाहू शकता या अपडेट आपल्याकडे मिळालेले आहेत. माध्यमांना माहिती देता येते, पण ऊट मागणी आणि स्वरूपाची जी विधानं आहेत यामध्ये करता येत नाही आहेत. तर अशा पद्धतीने जे आंदोलन आहे आजचं उद्याचं ठरलेलं शांततामय पद्धतीने जे उपोषण जे आहे बेमुदत उपोषण या पद्धतीने केलं जाऊ शकतं. फक्त रोजगाराची जी मागणी आहे ही केली जाऊ शकते. बाकीच्या ज्या राजकीय पक्षाशी संबंधित गोष्टी आहेत किंवा इतर गोष्टी आहेत यामध्ये त्या गोष्टी आपण त्या ठिकाणी बोलू शकत नाही आहे. शांततामय पद्धतीने हे आंदोलन जे आहे बेमुदत उपोषण हे केलं जाऊ शकतं. याबाबत पाहू शकता स्वतः आदरणीय तुकाराम बाबा आणि बालाजी पाटील चाकूरकर यांनी सुद्धा त्याबाबतची माहिती ही दिलेली आहे की आंदोलन जे आहे हे होणार आहे 100% आणि प्रशिक्षणार्थी संपूर्ण महाराष्ट्राभरून ते त्या ठिकाणी जमा होत आहेत, ते जमा होऊ शकतात. त्यांच्यामध्ये शांततामय पद्धतीने हे आंदोलन जे आहे हे पार पडलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने ही छोटीशी सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी आहे आंदोलनासंदर्भातली हे मिळालेली आहे. अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.